हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना.
आज आहे आमच्याकडे चिकनचा बेत आणि खूप दिवसातून चिकन बनवते, ते पण कुकरमध्ये. कुकरमधली भाजी खरंच खूप टेस्टी लागते. तर आता चिकन आणलेलं होतं, त्याच्यानंतर कुकरमध्ये मी कांदा, आलं लसूण आणि तेलामध्ये हे छानपैकी परतून घेतले आणि त्याच्यानंतर मग चिकन स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकलेलं आहे परतण्यासाठी. हे चांगलं परतून घेतलं ना की त्याच्यामध्ये हे तयार वाटण टाकणार आहे. आज मी मसाला बनवलेला नाही आहे. हे बाबा जाधवचे मसाले खरंच खूप टेस्टी आहे. सुहानाचा मसाला पण टाकणार आहे, घरचा मसाला आहे, परत धना पा धना पावडर आहे, मीठ आहे आणि अजून ज्या काही गोष्टी लागतात त्या पण टाकणार आहे. तर आता चिकनमध्ये हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि हे छानपैकी असं परतून घेतले. त्याच्यानंतर मग जे तयार वाटण होतं ते पण डिरेक्टली लगेच मी कुकरमध्ये चिकनमध्ये टाकलेलं आहे आणि हे छान असं आता परतून घेते आहे. असंसुद्धा खायला चिकन सुक्कासुद्धा खूप भारी लागतो, पण मला थोडी लपथपीत भाजी बनवायची होती, कारण भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. तर हे चांगलं असं परतून घेतलं आहे. चिकन चांगलं परतून घेतलं की त्यामध्ये कसुरी मेथी पण टाकायची. कसुरी मेथी टाकल्यानंतर चिकनला छान टेस्ट येते. त्यानंतर मग सुहानाचा मसाला टाकला आहे, घरचा मसाला टाकला आहे. तर हे सगळं टाकून छानपैकी परतून घेतले. त्यानंतर इकडं गरम पाणी करायला ठेवले भाजीसाठी. कोणतीही नॉनव्हेजची भाजी किंवा तुम्ही सिंपल भाजी जरी करत असाल तरी गरम पाणीच वापरा, टेस्ट छान येते. त्यानंतर आता मी हे सगळं परतून घेतले आणि त्यामध्ये आता गरम पाणी केलेलं ॲड करणार आहे, म्हणजे भाजी पटकन शिजली जाईल. चिकनला तसा वेळ लागतच नाही शिजण्यासाठी, चिकन लगेच शिजतं, पण कुकरमध्ये जास्त स्वा सॉफ्ट शिजलं जातं चिकन, त्यामुळे मी कुकरमध्येच जास्तीत जास्त करून भाजी बनवते आणि टेस्टी पण लागते. तर आता हे छान असं एकत्र करून घेतले. त्यानंतर मग आता अजून आपल्याला जर लागलं तर आपण पाणी ॲड करायचं, जसं आपल्याला रस्सा हवा आहे पातळ घट्ट तसं आपण करू शकतो. तर आता मी कुकरचं झाकण लावून ह्याच्या दोन ते तीन शिट्या काढून घेणार आहे आणि त्यानंतर मग आता भाकरी पण करायला घेतली मी. तर आम्ही बाजरीच्या भाकरी खातो, त्याच्यामुळे बाजरीची भाकरी मटणाबरोबर किंवा चिकनबरोबर खरंच खूप टेस्टी लागते. तर आता ह्या भाकरी करून घेते मी. जास्त भाकरी नव्हत्या करायच्या, दोन तीनच भाकरी करायच्या होत्या. तर चिकनची भाजी पण आपली रेडी झालेली आहे, मी दाखवते तुम्हाला. तर किती छान तरी आलेले आहे आणि किती छान दिसत आहे. नक्की एकदा अशी कुकरमध्ये तुम्ही चिकनची भाजी करून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते. तर आता मी ताटामध्ये सुद्धा सर्व करणार आहे. परीला पण भूक लागली आहे, सगळ्यांना बाकीच्यांना भूक लागलेली आहे. आणि कशी वाटते तुम्हाला ही चिकनची भाजीची रेसिपी, आवडली का? जर तुम्हाला चिकनच्या भाजीची रेसिपी आवडली तर घरी एकदा नक्की ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने. आणि आता परीला पण जेवायला देते आणि तिचा रिव्ह्यू पण तुम्हाला सांगायचा आहे मला. तर चला बघूया ती काय रिव्ह्यू देते आपल्याला. परी, कशी झाली भाजी?
Yummy, thank you. जेव पोटभर आता.
हा.
सगळ्यांना बोलव जेवायला.
सगळे या चिकन खायला.